अकोला जिल्ह्याच्या नव्या जिल्हाधिकारी वर्षा मिना यांनी पदभार स्वीकारला. त्यांनी कार्यालयीन टीमला भेटवास्तव विविध विभाग प्रमुखांशी ओळख घेतली व जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन इमारतीसह अनेक विभागांची त्वरित पाहणी केली. बुधवारी दुपारी अकोला जिल्हाधिकारी पदाचे शपथविधीनंतर वर्षा मिना यांनी अधिकृतपणे पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारतानाच त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध विभाग प्रमुखांची ओळख करून घेतली आणि तात्काळ कार्यवाहीसाठी आवश्यक माहिती घेतली. प्रादेशिक प्रशासनात स्थिरता आणि कामकाजाची गती कायम राहावी यासाठी त्यांनी प्राथमिक भेटीत कार्यालयीन व्यवस्थेचे आढावा घेतले. नवीन जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा नियोजन भवन, नवीन कार्यालयीन इमारत, उपहारगृह व अभिलेखागार अशी विविध केंद्रस्थानी कार्यालये पाहिली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी महेश परंडेकर, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, उपजिल्हाधिकारी निखिल खेमनार, उपविभागीय अधिकारी जोगेंद्र कट्यारे, डॉक्टर शरद जावडे, जिल्हा सूचना तंत्रज्ञान अधिकारी अनिल चिंचोले आणि तहसीलदार सुरेश कवडे उपस्थित होते. शासकीय तंत्रसंग्रह, लोकल सेवांची पारदर्शकता आणि सुलभता या मुद्द्यांवर त्यांनी अधिक भर दिल्याचे प्रशासनातून समजते. प्रथमदर्शनी पाहणीमुळे कार्यालयीन प्रकल्पांची स्थिती तसेच निधी वापर यांचे तपशील आणखी नीट समजून घेतले जाणार आहेत. स्थानिक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहकार्य करत कार्यक्रम सुरळीत पार पाडला. स्थानिक नागरिक आणि प्रशासकीय वर्तुळात या बदलीला सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. परंतु आगामी योजनांमध्ये कोणते बदल होतील हे स्थानिक गरजा व तात्काळ प्रशासकीय प्राथमिकता लक्षात घेऊनच ठरवले जाणार आहे. जिल्ह्याच्या विकासावर नव्या जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली सर्वांचे लक्ष आहे.